पणदरे पंचक्रोशी शेतकरी मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या आजच्या या ऊस पीक मार्गदर्शन कार्यक्रमासाठी सर्व बारामती तालुक्यातून उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी मित्रांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशव बापू, योगेश भैया, स्टेजवरील सर्व मान्यवर या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज आपण हा दुसरा कार्यक्रम घेतोय. संजय जगताप यांच्या शेतावर आडसाली लागवडीच्या सुरुवातीला आपण एक चांगला कार्यक्रम घेतलेला, त्यावेळेला पण जवळपास एवढे शेतकरी उपस्थित होते आणि ऊस उत्पादनाच्या दृष्टीनं आपण बरीच माहिती त्या कार्यक्रमामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय करायला पाहिजे याच्याबाबत आपण तिथं माहिती घेतलेली. त्या दृष्टीनं बऱ्याच शेतकऱ्यांनी, आता मी कालपासून इथं आहे, काल पावसामुळे थोडा व्यत्यय आला, नाहीतर जवळपास आम्ही एक दहा बारा प्लॉटवर व्हिजिट केल्या. ज्या ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं नियोजन सुरुवातीपासून केलं आहे पहिल्या दिवसापासून, म्हणजे एक एक जुलैच्या आसपास आपण रोपांची डिलिव्हरी इथं द्यायला सुरुवात केली आणि पंधरा तारखेपर्यंत जवळपास आपण चार साडेचार लाख रोपं इथं डिलिव्हरी केली. ज्या ज्या शेतकरी मित्रांच्या शेतावर रोपांची लागवड केल्या, योग्य पद्धतीनं सुरुवातीपासून नियोजन केलं आहे, त्या सगळ्या लागणी चांगल्या आहेत. थोडंसं ज्या काळ्या मातीमध्ये लागवडी आहेत त्या थोड्या स्लो आहेत, कारण पावसाची कंडिशन आणि आता हा एक पाच सहा दिवस असलेला पाऊस यामुळं थोडीशी फुटव्यांची परिस्थिती काही ठिकाणी कमी आहे. तर त्या देखील परिस्थितीत आपण काय विशेष प्रयत्न घ्यायला करायला पाहिजेत, तर याबाबत आजच्या या कार्यक्रमात विशेष आपण माहिती घेणार आहोत. आजच्या ह्या लेक्चरमध्ये तीस दिवसा
माईक वापरूच ना, थोडा जोरात बोला. आवाज आवाज येतोय?
मागे येत नाही म्हणतात. हा, तर तीस दिवसापासनं जवळपास एक सत्तर ऐंशी दिवसापर्यंत आता नियोजन काय करायचं आहे, कारण मागचं आता बघून काय उपयोग नाही, लागवड तर झाल्यात पूर्ण. तर पुढचं तीस दिवसापासून जवळपास साठ पासष्ट सत्तर दिवसापर्यंत किंवा बाळबांधणी मोठी बांधणीपर्यंत कसं नियोजन करायचं आहे, तर याच्याबाबत आपण थोडक्यात आजच्या या लेक्चरमध्ये माहिती घेऊ. रोप लागवड बऱ्यापैकी मी इथं बघितलं, काही शेतकऱ्यांनी पाच फुटावर केल्या, काही थोडे शेतकरी चार फुटावर आहेत. आज सकाळी एक प्लॉटमधला व्हिजिट केली टेंगले साहेबांच्या, तर त्यांनी आठ फुटावर लागवड केल्या, जगताप साहेबांची सात फुटावर आहे. तर अंतर पण बऱ्यापैकी आता रोप लागवडीचं बऱ्याच शेतकऱ्यांनी वाढवलं आहे, तरी एक चांगली गोष्ट आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आत्ताची जी अवस्था आहे ती फुटव्यांची अवस्था आहे, म्हणजे रोप लागवड तीस दिवसाची झाल्यापासून जवळपास पन्नास पंचावन्न साठ दिवसापर्यंत रोपाची लागवड ही फुटव्याच्या अवस्थेत असते. आणि ह्या फुटव्याची अवस्था अतिशय रोपामध्ये महत्त्वाची अवस्था आहे किंवा ऊस लागवडीमध्ये महत्त्वाची अवस्था आहे. कारण का, आपण काय म्हणतो की एकऱ्याला आपले ऊस किती निघले पाहिजेत ह्याची संख्या आपल्याला आधीच माहीत पाहिजे. म्हणजे धरून चला आपण म्हणतो की एका स्क्वेअर फुटाला एक ऊस, असं धरून चाललं तर चाळीस हजार ऊस आपले एका एकऱ्यामध्ये बसले पाहिजेत, बरोबर. हे चाळीस हजार ऊस एका एकऱ्यामध्ये बसतील कधी? फुटवा आपल्या प्लॉटला व्यवस्थित झाला तर बसतील, नाहीतर एका ठिकाणी कुठं तीन चार फुटवे आहेत, कुठं दोन तीनच आहेत, कुठं पाच सहा फुटवे झालेत, असे जर अनइवन सिच्युएशन जर असेल तर आपल्याला पाहिजे तसे चाळीस हजार फुटवे मिळणार नाहीत. म्हणून आपल्याला ह्या फुटव्याच्या अवस्थेमध्ये विशेष थोडं प्रयत्न करावे लागतील की आपल्या ऊसाला योग्य फुटवा झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक गोष्ट असते बघा, फुटवा अतिशय जास्त झाला पाहिजे किंवा एका गड्ड्यामध्ये बारा पंधरा ऊस आले पाहिजेत किंवा पंधरा बारा पंधरा कोंब आले पाहिजेत, तर हे डोक्यातनं तुम्ही काढून टाका. आपल्याला एका रोपाला फुटवे किती ठेवायचे आहेत ह्याचं गणित आपल्याला घालायचं. हे गणित घालताना साधं एक कॅल्क्युलेशन करायचं, साधं एक गणित करायचं. हे करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की दोन लाईनमधलं अंतर किती आहे, आपल्या दोन ओळीतलं अंतर किती आहे. समजा पाच फूट दोन ओळीतलं अंतर आहे, बरोबर, आणि दोन रोपात आपण दीड फूट अंतर ठेवले. पाचचा आणि दीडचा गुणाकार करायचा, किती आलं उत्तर? साडेसात, बरोबर. एका गड्ड्यात सात ऊस ठेवायचे फक्त, त्याच्यापेक्षा जास्त ऊस अजिबात ठेवायचे नाहीत. सात ऊस जर एका गड्ड्यात ठेवले आणि एका एकराला लागणाऱ्या रोपांची संख्या जर बघितली तुम्ही, पाच हजार आठशे आठ रोपं लागतात, जवळपास चाळीस एक्केचाळीस हजाराच्या आसपास आपल्या एकरामध्ये ऊसाची संख्या बसत्या. आणि हा ऊस आपला चाळीस एक्केचाळीस हजार जी संख्या बसते तो ऊस आपल्याला एक ऊस अडीच किलोपासून तीन किलोचं वजन करायचं आहे, म्हणजे आपलं शंभर टनापासून एकशे वीस टनापर्यंत ऊसाचा उतारा निघतो. साधं सोपं गणित आहे आणि हे पॉसिबल आहे. आपलं चुकतंय कुठं? आपल्याला वाटतंय ऊसाला अतिशय जास्त फुटवा झाला पाहिजे, एका ठोंबामध्ये दहा पंधरा ऊस आले पाहिजेत. ज्यावेळेला तुम्ही दहा पंधरा ऊसाचा विचार करता त्यावेळेला एक दीड दोन किलोच्या पुढं तुमचा ऊस जात नाही. कारण का? जमिनीची पोसायची एक कपॅसिटी असते, कुठलंही पीक किती पोसलं पाहिजे किंवा किती ताकद त्या पिकाला लागली पाहिजे ही जमिनीची कपॅसिटी आहे, बरोबर. आज आपण या हॉलमध्ये बसलोय, समजा पाचशे लोकांची कपॅसिटी आहे आणि इथं जर दोन हजार लोक आणून घातली तर बसता येणार नाही, श्वास घेता येणार नाही, हलता येणार नाही, बरोबर. पिकाचंही असंच होते. म्हणजे आज आपल्या जमिनी, तुम्ही मला सांगा, पन्नास वर्ष झालं ऊस सोडून काय आहे का जमिनीत? दुसरं पीक तुम्ही दाखवलंय का जमिनीला ऊस सोडून? लय तर लय हरभरा दाखवला आजचीला कधी तर, पण ऊस सोडून दोन वर्ष गहू, जे गहू तर एकदम बाद पीक, ही ऊसाला न नाहीच ऊस ऊस गहू मका असल्या शेतात ऊस घेतलाच नाही पाहिजे पहिली गोष्ट. असली ही बाद पीक आहेत गहू आणि मका, तर त्यामध्ये आपण ऊस घेतो. म्हणजे जमिनीची कपॅसिटी आपण काय केली आज? जमिनीची कपॅसिटी म्हणजे आपण ह्याच्यात ते म्हण आहे बघा, सोन्याची अंडे देणार कोंबडी, असंच केलं. नुसते ते याकडे अंडी घेतल्यात, त्या कोंबडीला खायला बिला काय देतोय काय नाही आपण आत्तापर्यंत बघितलेलं नाही. आणि आत्ता आपल्या जमिनीची परिस्थिती अशी आहे, आता योगेश भाईंनी मला सांगितलं की नदीकडच्या का ठिकाणामध्ये आता निचरा पाईप घालायची परिस्थिती आल्या. ही कशामुळे आल्या? निसर्गामुळे आली नाही, ही आपल्या कर्तृत्वामुळं ही परिस्थिती ओढावल्या.
पाण्याचा अतिरेकी वापर, रासायनिक खतांचा अतिरेकी वापर, पाणी हाय नदीचं म्हणून किती पण सोडून द्यायचं. पण एक गोष्ट मला चांगली जाणवली काल फिरताना की जेवढ्या प्लॉटला फिरलो तिथं ड्रिपची सोय प्रत्येक शेतकऱ्याने केली आहे. ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. म्हणजे खत ह्या आत्ताच आपण सुधारणं गरजेचं आहे. हे सगळं करताना जमिनीची कपॅसिटी किती आहे हे ठरवलं पाहिजे आपण, बरोबर? आज आपल्या जमिनीची कपॅसिटी एवढीच आहे, मी सांगतो एवढी. एका रोपाला पाच बाय दीड असेल तर सात फुटवे एका गड्ड्यातच जगू शकतात, चांगला वाढू शकतो, फुटव्याला जाडी चांगली येऊ शकते आणि एका ऊसाचं वजन अडीच किलोपासून तीन किलोपर्यंत होऊ शकतं. म्हणून ही आत्ताची आपली जी रोपांची लागवडीची अवस्था आहे ती अतिशय महत्त्वाची. फुटव्याच्या अवस्थेमध्ये आपली रोप लागवड प्रत्येक शेतकऱ्याची, कांडी लागवड प्रत्येक शेतकऱ्याची आहे. आता ह्याच्यामध्ये विशेष काय लक्ष द्यायचं आहे बघा. पहिला आपण जे नत्र, स्फुरद, पालाश किंवा एन पी के जे देतो त्याचा ऊसामधला एक थोडक्यात रोल समजून घेऊ आणि फुटव्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला काय दिलं पाहिजे हे बघू. आता ऊसामध्ये मुख्य अन्नद्रव्य कुठलं जातं तर नत्र, स्फुरद, पालाश म्हणजे एन पी के. एन म्हणजे काय? नायट्रोजन. नायट्रोजन कशासाठी लागतो पिकाला? वाढीसाठी. साध्या सोप्या भाषेत समजून घ्या, वाढीसाठी नायट्रोजन लागतो. फॉस्फरस कशासाठी लागतो पिकाला? फॉस्फरस मुळांच्या वाढीसाठी. मुळाची वाढ चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे आणि पेशीचं विभाजन फास्ट झालं पाहिजे. पेशी विभाजन म्हणजे एका पेशीचे दोन भाग, दोन पेशी होणं, तीन पेशी होणं, ही आपल्या पण शरीरात प्रोसेस चालू असते, तशीच झाडामध्ये चालू असते. ह्याच्यासाठी फॉस्फरस लागतो. पोटॅश कशासाठी लागतो? पिकाची जी गुणवत्ता तयार होते मग त्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढणं असेल, तुम्ही बघा ऊसावर असं पांढऱ्या रंगाचं ग्लेजिंग चांगल्या पद्धतीने येतं, ऊसाची पानं रुंद जाड होतात, तर ह्याच्यासाठी पोटॅश लागतो. हे तीन मूलद्रव्य मुख्य काम. आता दुसरे जे मूलद्रव्य आहेत, आता ऊसाला फुटव्याच्या अवस्थेत काय लागतं सगळ्यात जास्त? ऊसाला फुटव्याच्या अवस्थेत लागतं नायट्रोजन, कारण ही वाढीची अवस्था आहे. जर तुम्ही नत्राची मात्रा फुटव्याच्या अवस्थेत दिली तर तुमच्या ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि फुटवा सुद्धा तुमच्या ऊसाला चांगल्या पद्धतीने येतो. म्हणून रोप लागवडीचं वय पस्तीस ते चाळीस दिवस झालं तर आपल्याला त्यावेळेला नत्राची मात्रा पिकाला द्यायची आहे. आता ही नत्राची मात्रा देताना कशाच्या माध्यमातून द्यायची? आपल्या इकडल्या ह्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ह्याच्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये किंवा इथनं पुढं युरियासारख्या जे स्वस्त मिळणारं खत आहे, आपण युरियाचा वापर करतो. का करतो युरियाचा वापर? स्वस्त आहे म्हणून. सगळ्यात स्वस्त कुठलं खत आहे आता? अडीचशे तीनशे रुपयाला. पण युरियाचे दुष्परिणाम आपल्या जमिनींवर आता ऑक्सिडेशनच्या स्वरूपात जाणवायला लागले आहेत. त्यामुळं शक्यतो युरियाचा वापर शेतातला बंद करा, बंदच करा, युरिया वापरच करू नका. त्या जागी काय वापरायचं आहे? ज्यांच्या ज्या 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 शेतकऱ्यांकडे ड्रीप उपलब्ध आहे, बरोबर, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप उपलब्ध आहे त्या शेतकऱ्यांनी आता ड्रीप ग्रेडची खतं मिळतात, म्हणजे एन ट्वेंटी वन किंवा एन एकवीस म्हणजे नायट्रोजन एकवीस टक्के असलेलं खत वेगवेगळ्या कंप कंपन्यांचं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर ते ड्रिपमधनं वापरा. सगळ्यात सुंदर रिझल्ट युरियापेक्षा पण त्याचे चांगले परिणाम तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून येतील. ज्यांच्याकडे ड्रिप नाही अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, अशा शेतकऱ्यांनी मग अमोनियम सल्फेटचा वापर करा की ज्याच्यातनं वीस टक्के नायट्रोजन तुमच्या पिकाला मिळतोय, सोबत सल्फर मिळतोय. काळ्या जमिनीमध्ये सल्फर चांगला रोल पे प्ले करतं, त्यामुळं दोन बॅग अमोनियम सल्फेटच्या द्यायच्या. ऊसाचं वय पस्तीस चाळीस दिवस असताना ड्रिपमधनं सुद्धा अमोनियम सल्फेट चांगल्या पद्धतीनं विरघळून जातंय, काय अडचण नाही. तुम्ही एन एकवीस वापरण्यापेक्षा अमोनियम सल्फेट जरी ड्रिपमधनं दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये एक बॅग आरामात विरघळते, फक्त एका वेळेला ती बॅग टाकायची नाही, पाच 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 किलो टाकायची, हलवत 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 टाकलं का दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये अमोनियम सल्फेटची बॅग चांगल्या पद्धतीने विरघळते. आणि हे तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून द्या. फुटव्याच्या अवस्थेत जर हे दिलं तर फुटवे एकदम चांगले जोमदार यायला तुमच्या पिकाला मदत होते. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, फुटव्यांच्या अवस्थेमध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा जर विचार केला तर मायक्रोन्युट्रिएंटमधला झिंक नावाचं जे मूलद्रव्य आहे तर ते झिंक फुटव्याच्या अवस्थेमध्ये अतिशय गरजेचं आहे. मग झिंक आपल्याला कसं द्यायचं आहे, ज्यांच्याकडे ड्रीप आहे अशा शेतकऱ्यांनी ड्रीपमधनं पाचशे ग्रॅम एकरी या प्रमाणात झिंकची मात्रा वापरा. ज्यांच्याकडे ड्रीप नाही मग अशा शेतकऱ्यांनी काय करा, दोनशे लिटर पाण्यामध्ये हे पाचशे ग्रॅम झिंक टाका आणि पंपाच्या साहाय्यानं ऊसाच्या बुडामध्ये ड्रेंचिंग करून घ्या. ह्याचा फायदा फुटव्याच्या अवस्थेमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं झालेला दिसून येईल. ह्या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट, आता जमिनीच्या दृष्टीनं फुटव्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे. आत्ताची परिस्थिती काय आहे, पावसामुळं बऱ्याच ठिकाणी आता थोडं थोडं पाणी साठायला चालू झालं आहे किंवा काही काही जमिनीमध्ये जास्त प्रमाणात सध्या ओलावा आहे. ज्या जमिनीमध्ये पाणी साठतंय शक्यतो ते पाणी बाहेर काढून देणं शक्य आहे का बघा. जर शेताच्या बाहेर जर तुम्ही पाणी काढून देणं शक्य असेल तर ते शेताच्या बाहेर तुम्ही पाणी काढून द्या. ज्या जमिनीमध्ये पाणी साठतंय असा आपल्याला अनुभव आहे, म्हणजे आपल्याला माहीत असते आपल्या जमिनीमध्ये पाणी लागतंय किंवा पाणी साठतंय. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम काय झाल्यात, मी आता कालपासून फिरतोय बघतोय, प्रत्येक शेतकऱ्याची विहीर आल्या तोंडाला आणि त्या विहिरीचा पाझर बरोबर शेताच्या बाजूनं सगळ्या पसरायला चालू झाला आणि पाणी बाहेर काढणं पण शक्य नाही. म्हणजे आठ तासाच्या लाईटच्या प्रोग्राममध्ये पाणी जरी काढलं तरी दुसऱ्या दिवशी परत तेवढंच पाणी येतंय, बरोबर. मग आपल्याला ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, एकतर रोपाची लागवड किंवा कांडीची लागवड करताना थोडी सरीच्या एका बाजूलाच करायची. आता काळ निघून गेलाय पण पुढच्या वेळेपासून हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे जिथं आपल्या शेतामध्ये पाणी साठतंय असं वाटतंय तिथं रोप लागवड मध्ये न करता सरीच्या एका बाजूला किंवा एका कडेला करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही हे एका कडेला जर लागवड केली तर त्या पाण्यापासून थोडासा सुटकावा मिळतो, वरच्या बाजूला वापसा कंडिशन चांगली राहते आणि फुटव्याची अवस्था तुम्हाला चांगल्या पद्धतीने अशा लागवडीमध्ये मिळते. म्हणून फुटव्याच्या कंडिशनमध्ये ह्या गोष्टींचा विशेष लक्ष द्या. एक रासायनिक खतांचा योग्य पद्धतीने वापर, मायक्रोन्युट्रिएंटचा वापर आणि आपण जमिनीमध्ये लागवड कशा पद्धतीने करतोय आणि पाणी साठून न देणं, एवढ्या गोष्टी जरी केल्या तरी तुमच्या शेतामध्ये ऊसामध्ये फुटवा चांगल्या पद्धतीने ऊसाला होऊ शकतो. चांगल्या पद्धतीने म्हणजे एका गड्ड्यामध्ये आपल्याला सात, जास्तीत जास्त आठ एवढेच फुटवे ठेवायचे आहेत. आठपेक्षा सातच फुटवे आपण ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता ह्या फुटव्याच्या अवस्थेमध्ये अजून आपल्याला विशेष काय गोष्ट गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. फुटव्याच्या अवस्थेमध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की आपण आता आपल्या बरे बऱ्यापैकी इथं शेतकरी गन्ना मास्टरचं किट वापरतात. जे शेतकरी वापरतात त्यांनी जे बोनस नावाचं औषध येते तर त्याची चाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर ती चाळीस दिवसाच्या दरम्यान त्या बोनसची फवारणी तुम्ही जरूर घ्या. एकरी तुम्ही एक पाच सहा लिटर पा पाच सहा पंपाचं औषध केलं आणि तेवढं बोनस तुम्ही जे फवारणी केली तर बोनस हे औषध असं तयार केलं आहे की त्याच्यामध्ये बडिंग एजंटचं काम होते. म्हणजे काय, डोळा फुटण्याचं काम चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे तुमच्या ऊसाला अजून चांगल्या जोमदार पद्धतीनं फुटवे निघायला मदत होते. आता ह्या फुटव्याच्या अवस्थेतनं आपण थोडं पुढे गेलो म्हणजे एक पन्नास दिवसापर्यंत गेलो आणि आता बऱ्याच लागवडींचं वय पन्नास दिवस आहे. ह्या पन्नास दिवसाच्या वयामध्ये आता आपल्या लागवडीला पाच सहा पाच सहा किंवा काही ठिकाणी सात आठ असे पण फुटवे आहेत. तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला ऊसाचा जेठा काढून घ्यायचा आहे. जेठा कोंब म्हणजे काय, जेठा कोंब का काढायचा, त्याचे फायदे काय, याबाबत तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगतो. जेठा कोंब म्हणजे ऊस तुम्ही रोप जे लावता, जे रोप लावलेलं पहिलं कोंब किंवा पहिलं रोप जे असतं ते रोप सेट होतं जवळपास दहा बारा दिवसामध्ये त्याला मधनं पाणी यायला चालू होतं. वीस दिवसानंतर त्याला फुटवा यायला चालू होतो, एक एक दोन दोन फुटवे दिसतात आणि चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान त्याला चांगल्या पद्धतीनं फुटवे येतात. आता जेठा काढायचा का म्हणजे काय करायचं, मधला जी कोंब आहे म्हणजे पहिलं जे लावलेलं रोप ते रोप हिसडा देऊन मोडून काढायचं. का मोडायचं, कारण काय, ह्याचं कारण म्हणजे तुम्ही पहिला बघा रोप जे लावता ते रोप सगळ्यात पहिला त्याच्यापासून मुळ्या वगैरे तयार होऊन मातीत जातात. मातीतनं पाण्याचा खताचा सगळा सप्लाय त्या रोपाला चालू असतो, बरोबर. काय होते कंडिशन, ज्यावेळेला फुटवा यायला चालू होतो उसाला त्यावेळेला एक समान पाण्याचं खतांचं डिस्ट्रीब्युशन होत नाही. म्हणजे तो जेटा जास्त घेतो आणि फास्ट वाढायला चालू होतो, त्या तुलनेत बाजूचे कोंब वाढत नाहीत. आणि आपल्याला जर एक समान ऊसाचं वय पाहिजे असेल, एक समान ऊसाच्या कोंबांची वाढ पाहिजे असेल तर तो मधला जेठा काढणं पहिला गरजेचं आहे. हा जर जेठा आपण काढला, त्याचं वय किती, त्याचं वय फिक्स नाही. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की आपण जेठा काढायचा म्हणजे पन्नास दिवस थांबलं पाहिजे, साठ दिवस थांबलं पाहिजे, सत्तर दिवस थांबलं पाहिजे, काही गरज पडत नाही. मी जसं सांगितलं तसं फुटव्याचं गणित फक्त लक्षात ठेवायचं. आपल्याला फुटवे किती हवे आहेत उसाला, एका गड्ड्यामध्ये पाच सहा सात एवढे फुटवे पाहिजेत फक्त जेठा मोडताना. एवढी संख्या आली जेठा काढून टाकायचा. मग ऊसाचं वय तुमचे चाळीस दिवस असू दे, पन्नास दिवस असू दे, नाही साठ दिवस असू दे. बऱ्यापैकी आम्ही आमच्या प्रयोगामध्ये जवळपास एक्केचाळीस बेचाळीस दिवसाची लागण असताना सुद्धा जेठा काढलाय आणि पाऊस लागल्यानंतर मग साठ सत्तर दिवस पण थांबावं लागतं. त्यामुळे आत्ताची कंडिशन बऱ्याच जे काल प्लॉट फिरलं होते जेठा काढण्याची आहे तर जेठा काढून घ्यायचा. जेठा काढताना खुरप्यानं कापण्याऐवजी हातानं हिसडा मारून मोडायचा.
हे कधी शक्य होतंय? खाली कांडं धरलं नसेल तर. जर कांडं धरलं तर खुरप्यानं किंवा विळ्यानं बुडातनं कापून घेण्याचा प्रयत्न करायचा, नाहीतर गार्डनिंगची कात्री मिळते डाळिंब वगैरे छाटण्याची बागेतली, तसली कात्री घ्यायची सरळ आणि खालचं खालनं बुडातनं कट करायचं. ह्यो सगळ्यात सोपा उपाय. हा जेठा आपण जर काढला आणि तुम्ही जर जेठा ह्यो ठेवला तर बघा, तुम्ही जे शेतकरी जेठा ठेवतात तुम्ही बघा, आता ह्या वर्षी जर तुमच्याकडे ऊस असेल आणि मागच्या प्लॉटमधला जर तुम्ही जेठा काढला नसेल तर अशा प्लॉटमध्ये तुम्ही आत्ता जाऊन चेक करा, जेठ्यातला जो ऊस आहे तो तुम्हाला एकदम बारका तयार झालेला दिसेल, त्याची कांड्यातले अंतर कमी झालेलं दिसेल आणि जाडी पण तुम्हाला त्या जेठ्याच्या ऊसाची कमी दिसेल. म्हणून हा जेठा काढून घ्यायचा आणि जेठा काढल्यानंतर एक साधं सोपं ऑपरेशन करायचं आहे. ह्याच्यामध्ये काय करायचं, जेठा काढल्यानंतर आपल्या ओंजळीमध्ये माती जेवढी बसेल तेवढी माती वरनं ते जेठा काढलाय त्या ठिकाणी टाकायची. एवढं काम मात्र करायचं जेठा काढल्यानंतर. हे कशासाठी, बाजून आलेले जे फुटवे आहेत ते बाजून आलेले फुटवे जसं आपण माती टाकू तसं त्याला जाडी चांगल्या पद्धतीनं येते आणि जिथनं जेठा काढलाय तिथनं काही ठिकाणी काही वेळेला कोंब फुटून येण्याची शक्यता असते, तो सुद्धा कोंब फुटून येत नाही. हे काम आपल्याला कधी करायचं आहे, पन्नास पंचावन्न दिवसाच्या दरम्यान जेठा काढायचा आपल्याला काम करायचं आहे. जेठा आपण काढतोय त्यावेळेला आपल्याला रासायनिक खतांचा डोस देणं गरजेचं आहे. पहिला रासायनिक खतांचा डोस आपण दिलाय बारा ते पंधरा दिवस रोपाची वय असताना, बरोबर. आता दुसरा रासायनिक खताचा डो डोस दोन बॅग अमोनियम सल्फेट वापरला आपण पस्तीस चाळीस दिवसांनी आणि जवळपास पंचावन्न साठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला रासायनिक खताचा एक डोस द्यायचा आहे. जेठा काढल्यानंतर, जेठा काढायच्या वेळेला किंवा जेठा काढल्यानंतर एक आठ दहा दिवसांनी तुम्ही रासायनिक खताचा डोस देऊ शकताय. आता हा रासायनिक खताचा डोस देताना त्याच्यामध्ये काय घ्या, रासायनिक खताचा डोस देताना त्याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ या ग्रेडचं खत तुम्ही वापरू शकताय. वीस वीस झिरो तेरा एकरी दोन बॅग वापरा, त्यानंतर एक बॅग अमोनियम सल्फेट वापरा आणि पंचवीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे एस ओ पी वापरा. एस ओ पी वापरताना बऱ्याच कंपन्यांचं उपलब्ध आहे. के प्लस एस कंपनीचं एस ओ पी जे आहे ते थोडं दाणेदार येतं, टाकताना विस्कटताना उडून जात नाही, नाहीतर बाकीची एस ओ पी एकदम पावडरसारखं आहे, म्हणजे मैद्यासारखी येते, ते टाकताना बऱ्यापैकी रासायनिक खतामध्ये काय वेळेला खाली जाऊन बसतं, नाही तर हे चार चार वेळेला चार वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं थोडी माती लावावी लागते. हे आपण चार वेळेला जी माती लावतोय, आता ह्याच्यामध्ये पहिली तर झाली जेठा काढल्यानंतर पण आपण माती लावली. जेठा एकदा तुम्ही ऊसाचा काढला की त्याच्यानंतर लक्षात घ्या वीस ते पंचवीस दिवसात तुमचा ऊस बाळ बांधण्याला येतो. म्हणजे तिथनं पुढे एवढी फास्ट ऊसाची लागवड होत्या की वाढ होत्या की वीस ते पंचवीस दिवसातच बाळ बांधणीला येतो आपला प्लॉट. बाळ बांधणी कधी कशी करायची, कधी करायची आणि का करण्याचं महत्त्व काय, ऊसाला माती लावणं का गरजेचं आहे तिथंपर्यंत आपण आलेलो. माती लावणं गरजेचं आहे कारण मी म्हटलं तसं बारा ते अठरा महिन्यापर्यंत ऊस आपला आपल्या शेतामध्ये राहतो. कारण जर आपण माती लावली नाही तर काय होतं, तर ऊस पडण्याचं प्रमाण खूप वाढतं, बरोबर. ऊस पडला पाहिजे का, तर नक्कीच पडला पाहिजे. हाय असा काय ऊस पन्नास कांड्याचा उभा नाही राहणार, पण मुळातनं उन्मळून खालनं पडणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर ऊस उन्मळून पडला तर मुळं डॅमेज होतात आणि मग तिथनं पुढं ऊसाची वाढ थांबते. म्हणून ऊस फक्त असा रेलला पाहिजे, खाली पडला पाहिजे, ह्याची फक्त काळजी घ्यायची. जर जास्त जर उन्मळून पडला तर उत्पादन मिळत नाही. मग हे जर उन्मळून पडायचं नसेल तर कमीत कमी दोन ते अडीच कांड्या मातीमध्ये गेल्या पाहिजेत, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची. म्हणून सुरुवातीपासून आपण थोडी थोडी माती लावली, कारण एका वेळेला जर तुम्ही माती लावायचा प्रयत्न जर केला मित्रांनो तर एवढी माती तुमची कधीच लागत नाही एकाच वेळेला. तर म्हणून आपल्याला थोडं काळजी घ्यायची आहे की माती टप्प्याटप्प्यानं चांगल्या पद्धतीनं लागली पाहिजे. जास्त मुळं तुट कधी तुटतात, बाळ बांधणीला आणि मोठ्या बांधणीला एवढ्याच वेळेला दोन वेळेलाच ऊसाची मुळं फक्त तुटतात आपली. आणि ही जरी मुळं तुटली तरी नवीन पांढरी मुळं यायला खूप मदत होते ह्याच्यामध्ये. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, ऊसाचं वय ऐंशी दिवसापासून शंभर दिवसापर्यंत झालं की आपल्याला बाळबांधणी करून घ्यायचं आहे. त्यावेळेला ऊसाला तुमच्या चांगले जोमदार ऊसाला जवळपास सात सहा सात आठ असे फुटवे येतात. ऊसाचं वय आणि ऊसाला असणाऱ्या पानांची संख्या ही गोष्ट बाळबांधणीमध्ये लक्षात ठेवायची. कमीत कमी नऊ पानं ऊसाला तयार पाहिजेत, खालनं बुडक्यापासून शेंड्यापर्यंत. सुरुळीतलं पान सोडून द्यायचं, सुरुळीतलं पान पकडायचं नाही. खालनं बुडक्यापासून शेंड्यापर्यंत बाहेर आलेली नऊ पानं तयार झालेली असली पाहिजेत. नऊ पानं तयार झालेली असली की तुम्ही बाळबांधणी करा, काय अडचण येत नाही. ऐंशी दिवसापासून शंभर दिवसापर्यंत तुमचं नऊ ते दहा पानाचं वय ऊसाचं तयार होतं. आणि या दरम्यान आपल्याला मग पॉवर टिलर रिव्हर्स चालवायचा. रिव्हर्स पॉवर टिलर चालवून माती उडवून घ्यायची. ऊसाच्या बुडक्यामध्ये माती पडली पाहिजे ही जी काळजी घ्यायची, नाहीतर बऱ्याच वेळेला अशी गव्हाण तयार होते आणि ती गव्हाण जी तयार होते ती परत मोठ्या बांधणीला पण मुजत नाही आणि ती तशीच गव्हाण तयार झाली की ऊस मग इकडे तिकडे ढासायला सुरुवात होते. जर तशी माती जात नसेल ऊसाच्या बुडक्यात तर मजूर लावून माती ढकलून घ्यायची. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही मजुरांच्या सहाय्याने जर माती ढकलून घेतली तरी पण चालत्या, जर जातच नसेल तर. ह्या वेळेला आपल्याला रासायनिक खतांचा डोस टाकायचा आहे. बाळ बांधणीच्या आधी रासायनिक खतांचा डोस टाकायचा. तो रासायनिक खतांचा डोस टाकताना ऊसाच्या बुडक्यामध्ये किंवा ऊसाच्या बाजूनं पडला पाहिजे आणि मग माती उडून त्याच्यावर बरोबर पडते आणि ते रासायनिक खत तुमचं मातीच्या आड होतं. ज्यांच्याकडे ड्रीप आहे त्यांनी ड्रीपच्या माध्यमातून रासायनिक खतं देऊ शकताय, काही अडचण नाही. ही रासायनिक खतं देताना बाळ बांधणीच्या वेळेला तुम्ही कुठली रासायनिक खतं वापरायची आहेत, एक शक्यतो करून चौदा पस्तीस चौदा ग्रेडचं एक खत मिळते चौ कोरोमंडलचं, तर ते तुम्ही वापरा. नाहीतर पहिल्या जेटा काढायच्या वेळेला जर वीस वीस झिरो तेरा वापरला असेल तर आता चोवीस चोवीस झिरो आठ सारखं खत तुम्ही वापरू शकताय. नाही समजा त्यावेळेला चोवीस चोवीस वापरला असला तर आता वीस वीस झिरो तेरा वापरा. अशा पद्धतीने रासायनिक खतांचा डोस अमोनियम सल्फेट पोटॅश एवढा रासायनिक खतांचा डोस आपल्याला ह्या वेळेला द्यायचा आहे. आणि एक महिन्याचा कालावधी फक्त बाळ बांधणी आणि मोठ्या बांधणीमध्ये जावा लागतो. म्हणजे जवळपास शंभर ते एकशे वीस दिवसामध्ये आपल्या ऊसाला कांडं धरायला किती वेळ लागतो? ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये आपल्या ऊसाला जे कोंब आले जेटा कोंब सोडून त्यांना कांडं धरायला चालू होतं. एक दोन कांडी तुमच्या ऊसाला चांगल्या पद्धतीने दिसतात. मग आपल्याला ह्या वेळेला मोठी बांधणी करायची आहे. एक दोन कांड्या तरी मातीच्या आड झाल्या पाहिजेत. एकशे वीस दिवसापर्यंत दोन तीन दोन तीन कांड्या तयार होतात. खालच्या बुडातल्या कांड्या काही लगेच एवढ्या ईदभर पडत नाहीत. खालच्या बुडातल्या कांड्या तुमच्या जवळपास एक तीन इंच चार इंच एवढ्याच कांड्या पडलेल्या असतात. तर त्यावेळेला आपल्याला मोठ्या बांधणीचं काम करायचं. आता मोठ्या बांधणीच्या वेळेला पण रासायनिक खताचा डोस टाकून घ्यायचा ऊसाच्या बुडक्यामध्ये आणि मग पॉवर टिलर त्याच्यामध्ये घालायचा. हे वय ऊसाचं तुमचं सगळा पावसाचा कालावधी सगळं सगळं धरून जर विचार केला तर हे वय तुमच्या ऊसाचं जवळपास एकशे वीस दिवस लय पुढं जात गेलं तर एकशे तीस दिवसापर्यंत तुमच्या मोठ्या बांधणीचं काम होतं. आणि इथंपर्यंत रासायनिक खतांचे डोस आपल्याला फेकून टाकता येतात. नंतर रासायनिक खतांच्या डोसेसचं नियोजन ड्रिपच्या माध्यमातून करायला लागतं. हे एकूण चार महिन्याचं नियोजन आहे. समजा एक जुलैला लागवड केली आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत तुमची म्हणजे दिवाळीच्या आसपास ऊसाची आपल्या मोठी बांधणी झाली पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची. हे पुढचं एकूण दोन महिन्यातलं नियोजन आहे, म्हणजे एकशे वीस दिवसापर्यंत एवढं नियोजन आपल्याला योग्य पद्धतीनं करायचं. आता ह्याच्या पुढचं जे आहे तर असाच कार्यक्रम परत ऑक्टोबर नंतर एखादा आपण कुठंतरी आयोजित करू आणि काय एकाच वेळेला सांगून सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील, कारण पहिल्या आपण कार्यक्रमात सगळ्या गोष्टी सांगितल्यातच, पण आत्ता परिस्थिती बेस कसं कशा पद्धतीनं आपल्याला गेलं पाहिजे तर ते आता कालच्या प्लॉटवरनं, व्हिजिटवरनं किंवा आता एक दोन दिवस प्लॉट इथं बघितले त्याच्यावरनं आता ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या आत्तापर्यंत हे सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तीस दिवसापासून जवळपास एकशे वीस दिवसापर्यंत काय गोष्टी करायच्या त्या अजून एकदा समराईज करून तुम्हाला सांगतो. तीस दिवसापासून आत्ता समजा आपलं व लागणीचं वय चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत आहे. आपल्याला रासायनिक खताची मात्रा द्यायची आहे. रासायनिक खताच्या मात्रामध्ये वीस वीस झिरो तेरा अमोनियम सल्फेट पोटॅश हे द्यायचं आहे. जेठा काढल्यानंतर, जेठा काढायच्या आधी आपल्याला एन एकवीस किंवा अमोनियम सल्फेटच्या दोन बॅगा द्यायच्या. जेठा काढायचा आहे. जेठा काढल्यानंतर बैलाचा एखादा अवजार चालवायचा किंवा कुरीच्या साह्यानं ऊसाला चार बोटं माती लागली पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. आता ह्याच्यामध्ये दोन आपले गन्ना मास्टरचे स्प्रे बाकी आहेत, त्यातले दोन गन्ना मास्टरचे स्प्रे पन्नास दिवसाच्या अंतरानं, दहा दहा दिवसाच्या अंतरानं दोन स्प्रे बसवून टाका. त्यामध्ये फुटव्यांची वाढ तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळते. फवारणी करताना उगाच नुसता असा पंप वर देऊन वरच्या वर मारत जायचं नाही. जेठा काढल्यावर खाली आलेल्या बारक्यासारख्या कोंबांवर सुद्धा औषध पडलं पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. औषध फवारताना कमीत कमी चार तास पाऊस येणार नाही ह्याची काळजी घ्या. जर समजा फवारलं लगेच आणि पाऊस आला चार तासाच्या आत तर तुम्हाला त्याचा त्रास होणार. चार तासाच्या आत पाऊस आला नाही पाहिजे. मग वातावरण बघूनच मारायचं. आता असं आहे दोन तीन दिवस पुढं जाऊ दे स्प्रे, काय अडचण येत नाही, पण वातावरण थोडं क्लिअर असेल, वातावरणाचा अंदाज बघूनच स्प्रे घ्यायचा आहे. नंतर आपण बाळ जेटा काढल्यानंतर साठ सत्तर दिवसाच्या दरम्यान एकदा बैलाच्या अवजारानं माती लावणार आहे. ऐंशी दिवसाला बाळ बांधणी आहे, त्यावेळेला रासायनिक खताचा डोस आहे. शंभर ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान मोठी बांधणी आहे, त्यावेळेला एक रासायनिक खतांचा डोस आहे. आता ह्या दरम्यान बाळ बांधणी झाल्यानंतर बाळ बांधणीच्या आणि मोठ्या बांधणीच्या मध्ये तुम्ही आपल्या मास्टर रिकव्हरचा स्प्रे घेऊ शकताय, त्याचे परिणाम चांगले आहेत. किंवा मार्केटमधलं कुठलंही तुम्ही जर टॉनिक वापरणार असला तर एखाद्या त्याचा स्प्रे द्या. आणि कांडी लागल्या धरायला लागल्यानंतर मास्टर केनचा स्प्रे देऊ शकता. हे एकदम एकशे वीस दिवसातलं ॲक्युरेट नियोजन आहे. आता जर तुम्हाला ह्याच्या बाबतीत काय जर शंका असतील तर शंका विचारा, त्याच्यावर आपण तुमच्या शंकांचं पण निरसन करू.